हवेली तालुक्यातील खेड शिवापूर येथील श्रीरामनगर येथे राहणाऱ्या वाडकर कुटुंबावर गुरुवारी सायंकाळी घरात घुसून कोयता, लोखंडी सळई आणि इतर हत्यारांनी हल्ला करण्यात आला. यामध्ये लोकेश वाडकर या तरुणाच्या डोक्यावर कोयत्यानं वार केल्यानं तो गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर रुग्णालयात ICUमध्ये उपचार सुरू आहेत. ही घटना केवळ मोटरसायकल लावण्यावरून झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर घडल्याचं समोर आलंय. फिर्यादी आदिनाथ वाडकर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार हल्लेखोर अर्जुन राजपूत, रोहन राजपूत, तेजस राजपूत, करण राजपूत यांच्यासोबत आलेले 2-3 अनोळखी व्यक्ती गुरुवारी सायंकाळी 6:30 वाजता त्यांच्या घरात जबरदस्तीनं घुसले. त्यांनी वाडकर आणि त्यांचा मुलगा लोकेश यांना शिवीगाळ करत कोयता, लोखंडी सळी आणि लोखंडी पट्टीनं बेदम मारहाण केली. ही घटना केवळ मोटरसायकल लावण्यावरून झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर घडल्याचं समोर आलंय. फिर्यादी यांचा दुसऱ्या मुलाशी आरोपी अर्जुन याचे रस्त्यावर वाद झाले होते. यानंतरच हा घातपात घडवून आणला गेला. हल्ल्यावेळी घरात पाहुणे दत्तात्रय जरांडे आणि हनुमंत चोरगे उपस्थित होते. त्यांनी सोबत मिळून जखमी लोकेशला प्रथम श्लोक हॉस्पिटल खेड शिवापूर येथे दाखल केले, परंतु डोक्याला गंभीर इजा झाल्यामुळे त्याला तात्काळ भारती विद्यापीठ हॉस्पिटल येथे हलवण्यात आलंय. राजगड पोलीस ठाण्यात अर्जुन राजपूत आणि त्याच्या साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हवालदार शंकर नासा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.